नमस्कार मित्रांनो, एकतीस डिसेंबरच्या रात्री करा ही खास पूजा. नव्या वर्षात मिळेल पैसाच पैसा, वर्षभर राहील लक्ष्मीची कृपा. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. नवं वर्ष सुरू होण्यासाठी आता फक्त दोन दिवस शिल्लक राहिले आहेत. येणारं वर्ष हे आपल्याला सुखाचं, आनंदाचं, समाधानाचं जावं अशी प्रत्येकाची इच्छा असते. त्यासाठी अनेक जण नववर्षाच्या सुरुवातीला एखाद्या मंदिरामध्ये जाऊन पूजा करतात, देवाचं दर्शन घेतात, देवाकडे प्रार्थना करतात. आज आम्ही तुम्हाला असेच काही उपाय सांगणार आहोत ज्यामुळे तुम्हाला येणारं नवीन वर्ष हे आनंदाचं, सुख समाधानाचं आणि भरभराटीचं जाण्यास मदत होईल. माता लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्यावर राहील. त्यासाठी मात्र तुम्हाला तुमच्या राशीनुसार एकतीस डिसेंबरच्या मध्यरात्री पूजा करावी लागेल. महालक्ष्मींची पूजा करावी. ज्यांची रास मे मेष, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तूळ, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ किंवा मीन आहे अशा लोकांनी एकतीस डिसेंबरच्या रात्री महालक्ष्मींची पूजा करावी. मात्र तुम्हाला महालक्ष्मी मातेच्या पूजेचं फळ मिळावं यासाठी भगवान विष्णूंची पूजा देखील आपल्याला करावी लागेल. शास्त्रानुसार तुम्ही जर महालक्ष्मीच्या पूजेसोबत भगवान विष्णूंची पूजा केली तर तुम्हाला पूजेचं फळ लवकर मिळते. महालक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर सदैव राहते. घरात कधीही पैशांची कमतरता भासत नाही. ही चूक टाळा. ज्योतिषशास्त्रानुसार अनेक लोक ही चूक करतात. ते महालक्ष्मींची पूजा तर करतात, मात्र भगवान विष्णूंची पूजा करत नाहीत. या चुकीमुळे तुम्हाला पूजेचं पूर्ण फळ मिळत नाही. मात्र तुम्ही जर जर का माता महालक्ष्मींच्या पूजेसोबत भगवान विष्णूंची देखील पूजा केली तर तुम्हाला त्या पूजेचं फळ लवकर मिळते. नव्या वर्षात वर्षभरात तुम्हाला तुमच्या घरात सुख, समृद्धी आणि आनंद राहील. पूजा कधी करावी तर ज्योतिषशास्त्रात सांगितल्यानुसार नवं वर्ष सुरू झाल्यानंतर म्हणजेच एकतीस डिसेंबरच्या मध्यरात्री म्हणजे बारा नंतर ते एक जानेवारीच्या पहाटे चारपर्यंत तुम्ही माता महालक्ष्मीची पूजा म्हणजे विष्णू लक्ष्मींची पूजा करू शकता. यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये पैशांची कधीही कमतरता भासणार नाही. आपल्या सर आपल्या सर्वांवरती लक्ष्मीनारायणांची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.